शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज रविवार, सांगोल्याचा बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. बघूया आपण सांगोल्याचा रविवार शेळ्या मेंढ्यांचा बोकडांचा बाजार. चॅनल नवीन असेल तर लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळू मामा. आपण आता बघूया सुरुवातीला लहान पिल्लं, शेळ्यांची लहान पिल्लं आहे ते बघू जरा कसे कसे काय त्याची जात वगैरे कुठले किती केसे काय त्याचा दर वगैरे विचारूया. ए दादा, आज किती आणले ते?
80 80.
80 आणले का?
सकाळी सकाळी ठीक गाड्या मोकळ्या गाड्या तुम्ही आता आता चार पाच जाती.
का जाती किती रे बाबा? चार पाच जातीची आहे का? परत काय सांगितलं जोडी हे लहान ह्या पिल्लांचं काय सांगितलं असं?
जोडीचे 9,000 रुपये.
जोडीचं 9,000 का? पाडबोकड का काय काय असं? म्हणजे सरासरी कमीत कमी 3.5 4 3.5 4 हजाराच्या पुढेच आहे चालतंय. बघा इकडे यायचे, बघा लहान पिल्लं आहे ती. मेंढ्याची नाही द्या जाते बघा पिल्लं, मेंढ्याची नाही द्या, फक्त ही शेळी बोकड बघा यात बघू शकताय. दोन पिल्लं आहे बा लहान मेंढ्याची. माऊली काय झालं पिल्लांचं?
होय, यांचं 6-6 हजार.
हा, 6,000.
6,000.
नर मध्ये नर आहे का?
नर नर आहेत.
तरी किती आहे का? किती महिने आहे? 2-3 महिने?
3 महिने आहेत.
2-3 महिन्याची आहे ती बघा. हे 6,000 रुपये सांगते. गाव कुठलं हो मामा?
आगळगाव.
हा?
कवठे मकळा आगळगाव.
लोक कवटी मग आला का? कवा उठला होता?
सकाळी लवकर.
लवकर आला की काय असं गाडी आले का का तुम्ही?
गाडी आहे, गाडी आहे, गाडी.
मोठी गाडी आहे होय? बरं बरं बरं. हे बघा, हे कवटी मंकाचं आहे. व्यापारी आहे शेतकरी हो मामा?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी आहे. सांगा जरा नंबर.
9923856037.
गाव कुठलं?
आगळगाव कवठे मकळा.
कवठे मग. इकडे बी एक दोन बारकी पिल्ला आहे बघा मेंढ्यांची. बघूया जरा मामा किती म्हणते. मामा काय झालं पिल्लांचं?
16,000.
16,000. नर माझी काय आहे ते? दोन्ही बी नर आहे बघा. तरी किती 2-3 महिने आहेत का? 16,000 म्हणजे अरे व्यवहाराला गिरायला तर मागे मोर काय तर करून देणार. मोबाईल नंबर आहे का? नंबर मोबाईल नंबर नाही नाही मामा पैसे नसणार आहे. गाव कुठलं मामा?
कुंभारी कोसारी.
कुंभारी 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 आला का? बघा कसा आल्या त्या मेंढ्या, लाल भडक मेंढ्या करून आले. पण काय बाजार एवढा आज गर्दी नाही बघा, शांत आहे बाजार. मामा किती आणले ते आज? किती आणले ते? दोन आणले ते. नरमध्ये काय? नर किती आहे? कसा आहे दाताला? चौसा आहे काय? किती सांगितलं हो याचं? 40,000 रुपये सांगते बघा नराचं. वर्षाचं आहे का? 40,000 रुपये सांगते बघा. पलीकडला हो आहे का? मेंढी आहे काय पलीकडली? किती किती सांगितलं हो मेंढीचं? 70,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं मामा? हा, काकेवाडीचं.
कातेवाडी.
तालुका मोहोळ.
मोहोळ.
मोहोळ मामा आले बघा एवढ्या. इकडे लहान खांडवा आला बघा इकडं मस्त आहे बघा जरा. हे आपल्या भागाच्या बाहेर बाहेरची जरा दिसते ती. ए दादा किती आणले ते?
नऊ मामा.
नऊ आणले. गाव कुठलं रे?
गाव विजापूर.
विजापूर बघा आहे का म्हणलं ना तरी आपल्या भागातलं बघा विजापूर आले बघा हे. म्हणजे कवा आले बघा विजापूरची गँग आले बघा इकडे सगळं नऊ पिल्लं आले बघा हे. काय सांगितलं दादा सरासरी काय सांगितलं एखादं? किती सांगितले एकायचं?
अजून.
12,000 सांगतो, 12.
एकाचं बार. नर्मदे का? नर्मदे का नर आहे सगळं?
सगळं नाराज एकच माझे.
नर आहे तर सगळं एकच मादे आहे बघा. सरासरी तरी 12,000 रुपये सांगते तरी व्यवहार. शेतकरी व्यापारी आहे बाबा?
शेतकरी.
शेतकरी आहे का? नाव सांग जरा तुझं.
मयाप्पा.
मायाप्पा.
कोळेकर.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर नाही.
नाही का? लय बारका खांडा काय बघा जरा. गडी उभा राहायला धरून. ए दादा, किती आणले रे?
आहेत 10.
नाही का? काय नर्मदी काय द्या?
पाच नर पाच मादी.
पाच नर पाच मादे आहे बघा यात आता. हे जात कुठली?
मांडगार. मांडगार.
सगळे माडगाव जाते का? बेस्ट. तरी आहे का 2 महिन्याची सरासरी? सरासरी 2 महिन्याची आहे. काय झालं एकाच काय सांगितलं?
7.5.
7,500 रुपये सांगतो बघा एकाचं. तरी व्यवहाराला काय तर मागं मोर करून द्या. कुठलं गाव रे भाऊ?
धामणे, धामणे.
धामणी तालुका?
मान, मान.
तालुका मान. लोक मान आला बाई, मान जिल्हा सातारा. ही बघा कुठं आला बघा गाडी. बेस्ट. सकाळ सकाळ लवकर उठून बघा आलाय गाडी. इकडे बे लहान पिल्ला आहे देवा. आज लय आणले पिल्ले बघा. अरे आज किती आणले ते?
70 आहेत.
हा, 70 आणले ते का?
70 आहेत.
इकडे बे बघा. अरे किती आणले जाते आज?
हा, दोन चार आहेत.
जाती किती आहेत आज? 2-3 जाते. कुठली कुठली?
काठीवाडी, बिटल.
दोन जाती नाव सांगितली मला.
काठीवाडी, बिटल, शिरूर.
हा, 2-3 जाती आणले ते बघा. तर काय सांगितलं हातातलेच काय सांगितलं?
4,000.
त्या नर आहे माझी?
नर आहे.
नर आहे का? काय ही कुठली जात आली?
ही काठीवाडी.
काठेवाडी जाय बाई. म्हणजे ती लांबतं कानाला म्हणलं काठेवाडी आली काय ते? हा, बाई, काठेवाडी असं आहे बघा. ते 2-3 जाते त्या. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. जरा जाते सांग नंबर.
70 58 13 15 86.
86. ओ माऊली, काय झालं बोकडाचं?
बोकाड दिलंय 30,000.
30,000 रुपये दिले का? बेस्ट. किती आणले ते?
10 आणले ते.
हे आमचा शिवण्याचा मालक आहे बघा. हे जानकर बंधू आहे. 30,000 रुपयाला बोकाड इकलंय बघा म्हणते ते. मग ते आता कोणा मामा बी आहे तिकडे, मामा बी आले तर. मामा, पेमेंट कुणापाशी आहे? मालकापाशी आहे तुमच्यापाशी आहे?
मालकापाशी आहे.
मालकापाशी पेमेंट आहे. मालक तरी पण मालक हसायला लागले आज. खुश आहेत, खुश आहेत. झाला व्यवहार झाला बघा यांचा. 30,000 रुपयाला बोकाड इकले बघा हे. काय झालं मामा दोन बोकडांच्या?
18,000.
18,000 रुपये सांगते बघा दोन बोकडाचे. अरे 8-9 महिने झाली का? 8-9 महिने बोकड आहे बघा. गाव कुठलं मामा हो?
देवळ, देवळे.
देवळ्याच आहे होय. नाव सांगा जरा.
ईश्वर येडगे.
मोबाईल नंबर सांगा.
80 2 80 80 80 08 60 47.
नाव सांगा.
ईश्वर येडगे.
येडगे. दमला काय? किती आणली ती?
10-12.
कुठं आहे ती?
आहे तर तिथं काय उभा केले ते.
हे तर किती सांगितलं?
तिथं काय करायचं घेतली आम्ही.
घेतली केवढं घेतली?
ही वय तेवढं घेतली 7,000ला.
7,000 रुपयाला घेतली का बघा. इकडे शिळी आहे बघा, एक चांगली शिळी.
म्हणलंय तुम्हाला राव.
कासा बिसाला चांगल्या आहे बघा, मस्त आहे कासाला.
अहो नाही, 21,000ला सकाळी मागितली पुजारी.
21,000 रुपयाला मागितले मध्ये व्यवहार चाला बघा यांचा. बघूया आपण जरा.
बोला बोला. 23,000 करा, 14 फायनल. 25 वर ना खाली आलो आता मी. शिळे पाठ बोकडा आहे
पाड बोकड आहे खाली. मस्त व्यवहार चालू आहे त्यांचा.
म्हटलं देऊ का? अवघड आहे बघा. आहे का?
किती मागितले मामा हो तुम्ही?
18.5ला.
18,500 रुपये मागितले.
23,000 द्या म्हटलं आता.
23,000 रुपये म्हणते ते. चाला व्यवहार त्यांचा, आपण लय मध्ये करायला नको, चालू आहे त्यांचं.
देतोय का? अहो, माग ना आता 25 वर 23 वर आले की मी. देऊ का 18.5? तुम्ही राव, म्हणजे आता सकाळचा दर आता कमी आला काय? हा, सकाळपेक्षा कमी मागायला लागला ते.
दाताला कशा आहे हो माऊली?
हा, दुसऱ्या येतं जाई ना वाट आहे.
नवाड आहे का?
चालतंय पाडबुकड आहे.
गाव कुठलं?
आम्ही सोनके जाय.
इकडे बी बोकड झाले बाबा मामाने. किती आले मामा बोकड आज? किती आहेत बोकड? चार आहे का? सांगितलं?
8.5.
हा, 8,500 रुपये सांगितलं एका. 8,500 रुपये. गाव कुठलं? हा, जरा हे मामा कन्नड आहे, जरा मराठी बोलायला येत नाही यांना. हा, हे आपलं म्हणजे कुठनं कुठनं आपल्या सांगोल तालुक्यात कुठनं कुठनं व्यापारी येते बघा. 8,500 रुपये म्हणते ते, तरी व्यवहारला काय तर मागं मोर करून त्यांना काय आता मराठी जास्त कळत नाही. बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. आता बघा मामा बोकडा किती सांगते. मामा, काय सांगितलं बोकडाचं? 18,000 रुपये सांगते बाबा बोकडाचं हे. मस्त आहे बोकड चांगला, पण पैसे सांगते तरी. गाव कुठलं माऊली? वाडेगावचं मामा आहे ते, सांगोल तालुका. बघा कसलं मस्त आहे बाबा. मामा छातीच्या वर चाललंय बोकड, म्हणजे बोकड हाय केवढं बघा यावा. बघूया आपण जरा मामा किती सांगते ते काय जरा विचाराय, जात कुठली काय जरा करूया चौकशी व्यवहार. मामा, काय झालं बोकड तो?
हे सांगतो 45,000 रुपये.
45,000 रुपये सांगते बघा. त्यांच्या पाक छातीच्या वर चाललंय बोकड, म्हणजे बोकड कसलं हाती मापाचं बोकड आणलं बा. गाव कुठलं मामा?
येडराव.
तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा तालुक्यातला. कुठली जात हो याची?
बिटल.
बिटल जाय होय. बिटल जातीचा बोकडा बघा. हे 45,000 रुपये सांगते ते. तरी व्यवहारला काय तर आलं तर गिरायक मागं मोर करून देणार. हो बाई, किती सांगितलं शिळी?
15,000 सांगितलं, 14.5 न्या म्हणलं.
14,500.
13.5ला माग.
ओ, तुम्ही कितीला मागितली हो? 13ला मागितले बा. म्हणजे आले जवळ, आले जवळ आले. चालतंय व्यवहार. दोघं बी गडी व्यापारी जायचं. चला व्यवहार त्यांचा.
न्या सव्वा गाठी न्या जाऊ.
ते कांडान सवान म्हणते ते काय जर आपल्याला त्यांची भाषा काय कळत नाही. बघूया आपण पुढे बी. दोघं व्यापारी आहेत. बघूया आपण पुढे बी सांगोला शेळ्या मेंढ्यांचा बाजार.